चंचल, धीर नव्हे गंभीर नव्हे स्थिर नव्हे अचल, नव्हे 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 नव्हेची तू माईक, देह नव्हे रूप नव्हे नाम नव्हे माणिक. भगवंताची अशी अवस्था आहे, तशीच आपली बी आहे. आपल्यामध्ये जो आत्मा असणारा भगवंताचा अंश आहे. परमात्मा आणि आत्मा हे काही दोन्ही वेगळे नाहीत, परंतु एवढंच झालेलं आहे की माय लेकराची ताटातूट झाल्यामुळं हे जीवाची अशी म्हणजे अशी अवस्था झालेली आहे. म्हणून हे अज्ञानरूपी मायेच्या सागरामध्ये जीव बुडून हे माझं आहे हे माझं आहे असं म्हणत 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 माझे माझे म्हणती परंतु अंती टाकून काजाशी, आपलं हे काहीच नाही. म्हणून भगवंत हा आपला आहे. म्हणून आपुला तो देव एक करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. संत महात्मे तेच सांगतात की केवळ आणि निवळ भगवंतच ही अशी वस्तू आहे की जीवाला चैतन्य सुख देऊ शकते असं बोलतात.
तैसे हे मूर्तिमंत ज्ञान हेची तयाची ओळखन, द्वैताची जेथे बोळवण तेची घर ज्ञानाचे हो.
आता देव कसा आहे असं जर म्हणलं, देव हा देव म्हणजे ज्ञानच होय. आता ज्ञानाला आकार आहे का, रूप आहे का, रंग आहे का? ज्ञानातून सांगू शकता. कायिक वाचिक मानसिक वाचन जे आपण वर्णन करता ते वाचिक झालं, पण मानस पूजेचा लाभ जयासी घडला तो अवधूतासी बहुप्रिय झाला. त्याचाच पूर्ण योगाचा समय आला, तो आरणीशी ध्यान करू लागला. मानस पूजा हे सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. मानस म्हणजे ज्ञानालाच आपण देव समजलेला आहे. म्हणून शास्त्र सुद्धा सांगते की देव हा मूर्तिमंत नाही, देव हा अमूर्तही नाही. बरं काय, भगवंत असा आहे की नादू नाही, छेदू नाही, भेदू नाही, गंधू नाही, मी नाही, तू नाही, कूड नाही, कपट नाही, दिशा नाही, वेळ नाही, काळ नाही, त्यालाच भगवंत म्हणतात. म्हणून या ठिकाणी सांगाले की ज्ञानच म्हणजे भगवंत होय असं बोलतात ते.
ज्ञाने म्हणता आनंदची परी चिन्हे अंगीन बानती, जगी प्रतिष्ठा मिरवती धनमाना सक्त होनिया.
आता ज्ञान जे आहे, ज्ञान झाल्यामुळं भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. त्याच्या मागे भक्ती लावली बरं काय, नुसतं ज्ञान बी काही काम करणार, कारण ज्ञानामध्ये जर भक्ती असेल तरच, प्रेम असेल तरच खरं आहे. नाही तर ज्ञानाभिमान जर तयार झाला तर ज्ञान, रावणाला खूप ज्ञान होतं, काय करता, 14 चौकड्याचं राज्य होतं, पण अहंकारानं रावणाला घेऊन टाकून दिलं. तसं ज्ञान झालं, पण एखादा जरी शत्रू आपल्या जवळ आला, अहंकार, मी, आशा, मनशा, तृष्णा, कल्पना, इच्छा, वासना, भ्रमणा, कामना, लोलुपती, अवनीती, अवकळा, अवदशा, घमेंट, अद्वैत, अनर्थ अशा प्रकारचे जे 64 प्रवृत्ती आणि 64 निवृत्तीचे जे गुण आहेत त्या दोन्हीच्या विरहित झाल्यानंतर मोक्षपद पावन होते. बरं काय, म्हणून या ठिकाणी सांगतात पुण्य करता स्वर्ग जोडे, पाप करता नरक घडे, या दोन्ही वेगळा पडे तरीच पावे मोक्ष गा. पुण्य म्हणजे सुवर्ण बेडी, पाप म्हणजे लोखंड बेडी, या दोन्हीचे प्रारब्ध जोडी घाली परवडी जन्म मृत्यूंच्या. पुण्य जरी आपल्याकडून झालं तरी पुनरपी जन्म होऊ शकतो, पाप जरी झालं पुनरपी जन्म होऊ शकतो. पण पाप पुण्य जेव्हा संपून जाते त्यावेळेस मात्र मोक्षपद पावन होते. केवळ आणि निवळ मीच भगवंत आहे, भगवंताला शोधायची काही गरज नाही. देव पहावया गेलो, देव होऊन राहिलो. म्हणून भगवंत म्हणजे ज्ञान होय, ज्ञानाशिवाय आता भगवंत नाही बाबा, असं बोलतात ते.
ते ज्ञानी कैसे म्हणावे, कोणे प्रकारे हे जाणावे, लोभिष्ट होऊनिया फिरे, द्रव्ये अर्जावया हो.
आता ज्ञान झालं, पण ज्ञानाचा वापर जर पैसे जमा करण्यामध्ये तुम्ही केला तर त्याचं काय अर्थ नाही बरं का. म्हणून ज्ञान जसं जगद्गुरु तुकोबारायांनी जगाला ज्ञान दिलं, पण ज्ञानाच्या बदल्यामध्ये त्यांनी काही घेतलं काय? अजिबात घेतलं नाही. म्हणून ज्ञानाचा वापर ज्ञानानंच केला पाहिजे, जेणेकरून जगाला त्याचा फायदा झाला पाहिजे. ज्ञान झाल्यानंतर त्याच्या मागं पैसे जमा करण्याचा जर माणसाला मोह लागला तर त्या मोहाच्या अविद्येमध्ये अजून हा जीव पडला जातो. म्हणून ज्ञान होऊन सुद्धा त्याला ज्ञानाची म्हणजे भगवंताची प्राप्ती होऊ शकणार नाही. याला कोणतं ज्ञान म्हणावं? म्हणजे खूप जण ज्ञानी आता समजा ज्ञानाचा वापर कोण्या पद्धतीने आज करायला सगळ्याला माहिती आहे. पहिलेच्या सारखं लोक आज आंधळ राहिलेलं नाही, अज्ञान राहिलेलं नाही, सगळ्याला आता कळाले जगामध्ये कुठं काय व्हायले ते. म्हणून ज्ञानानं काय काय माणसं करोडो रुपये ज्ञानानं कमाई केली. याला कोणतं ज्ञान म्हणावं बाबा? बाळगीर महाराजांना असं केलंय काय? जगद्गुरु तुकोबारायांना असं केलंय काय? म्हणून असं या ठिकाणी शास्त्रामध्ये सांगतात.
ते नवे ज्ञानाचे हे लक्षण, वृथा जीवाशी भुलवन, येथे न पारखे परज्ञान, सत्य वार्ता ते पै हो.
आता अनेक प्रकारचे ज्ञान होतं, अशा ज्ञानाला काय करावं? बिनकामाचे ज्ञान, नको त्या गोष्टीचं ज्ञान. बरं काय, जे ज्या ज्ञानानं या जीवाचं आयागमन चुकलं पाहिजे. पुनरपी जन्मम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, कितीतरी वेळा जन्मावे मरावे मातेच्या उदराशी यावे, वासना वृथा भजिता व्हावे तरी कान भजावे गुरुराजा. या संसाराचे ओझे सदा पाठीवरी वाहून जाता सिंधू ते दुस्तरी, गुरु नाम नौका आहे अक्षितेवरी तरी का भवपुरी काव आहे. म्हणून संत महात्मे सांगतात की बाबा अशा ज्ञानाला काय करावं, किती जरी धन जोडलं तरी ते शेवटी नाशिवंत आहे. पण त्या ज्या ज्ञानानं जगाचं हित झालं पाहिजे, ज्ञान ज्या ज्ञानानं सर्व जीवाचं हित झालं पाहिजे, अशा प्रकारे त्या ज्ञानाचा वापर करावा. नाहीतर असे ज्ञानी जगामध्ये पुष्कळ आहेत बाबा. कलियुगाची ऐशी मती घरोघरी गुरु होती. या कलियुगामध्ये गुरुची गरज नाही. असे ज्ञानी माणसं पुष्कळ घरोघरी झालेले आहेत. आता या ठिकाणी समाधीचा अभिषेक होणार आहे.
श्री गुरुदेव दत्त
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
ज्ञान समाधी नेते पाटे, म्हणती त्या ते आहो.
दत्तात्रय प्रभूला नमस्कार करून या ठिकाणी निजात्मबोध ग्रंथाचं निरूपण होत असताना अध्याय 7वा आहे. आणि या अध्यायामध्ये महाराज सांगतात की ज्या ठिकाणी अभिमान झाला, जेथे होय अभिमान तेथे परवस्तू जाय विसरून. ज्या ठिकाणी अभिमान, अहंकार, गर्व येईल तिथं भगवंत येत नाही. आणि ते सगळं गेल्यानंतर मात्र भगवंत शोधायची गरज नाही, स्वतः आपण देव होऊ शकता. ते पण उठून बघल्यानंतर काय असते काय, तसं हा मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आहे. जे काय सर्व दिसत आहे ते नासणार आहे, पण जे शाश्वत वस्तू आहे ते अदृश्य असणारी वस्तू, तिला चैतन्य शक्ती असं म्हणतात. म्हणून या ठिकाणी निजात्म ग्रंथामध्ये गुरु महाराज आपल्या भक्ताला निरूपण करतात.
जया होता ज्ञान प्राप्ती तो ना तळेगा देहा स्थिती, तरी देह कर्म कैसे होती प्रारब्धे विशेषी हो.
याचा आवाज सोडायला व्हायचा.
आता आपल्या प्रारब्धानुसार जे काय कर्म होत असतात, दैव जात दुःख भरिता दोष ना कुणाचा पराधीन आहे जगते पुत्र मानवाचा, या म्हणीप्रमाणे आपल्या प्रारब्धामध्ये जे काय लिहिलेलं आहे ते होणार आहे. पण एकच अशी वस्तू आहे की मारी कर्मावरी मेक ऐसा सद्गुरु मोक्षदानी, सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवने. कर्मावर मेक मारणारा देव म्हणजे एकच आहे, तो म्हणजे सद्गुरु, असे या ठिकाणी महाराज सांगतात.
वारा वाजोने आसरे वृक्षी लावले, काळ शोभे दोन्ही तीरे भरे उतरे नदी जैसे. निशाने गाव वाजोने जाये परिशेष दोन्ही राहे, आरकत कोणी असता जाये तरी उरे उभा राहो.
आता शेवटी एकच वस्तू उरते की उरलो माझा आम्ही एकला संगे नाही कोणी मजला मजला मी नित्य पाहतो, असे असणारी शाश्वत वस्तू म्हणजे आत्मज्योत आहे, असं या ठिकाणी महाराज सांगतात.
काय अडचण काय मी करायला की
मेघ पडोने ओसरे जळ अवघे तिरे, परी भूमी ओलावा उरे तिने पिकती सकळ धान्ये.
हे आवाज येणं झालाय, बघ ना झाला कोणी येत आहे का? आता नाही हो, आता नाही हो.
ज्याप्रमाणे जलवृष्टी झाल्यानंतर हे सृष्टी ओली होते आणि या सृष्टीमध्ये येणारे अनेक पिकं उत्पन्न होतात आणि त्यानुसार जशी जीवसृष्टी चालत असते त्याप्रमाणे भगवंताची ही क्रिया आहे. सद्गुरुनाथ ऐसे केले जेतीच्या तेथे आटिले, माझे स्वरूप माझं दाखविले एक एकपणा, ते जिथल्या तिथं सद्गुरुनाथ आटवून टाकलेलं आहे. त्या ठिकाणी बोलायची काही गरज नाही असं सांगतात.
जैसे अज्ञान नासोनिया जाये परी प्रारब्धे भोग शेष राहे, तेने शेष वर्तताये देहे ज्ञानियाचा हो.
आता एखाद्या अज्ञान माणसाला काही कळत नाही महाराज. जसं अज्ञान दशेमध्ये कार्य होत असतात, कर्म होत असतात, त्याप्रमाणे अज्ञान दशेमध्ये झालेले जे कर्म असतात ते कर्म किल्मिष असतात. आणि जाणून बुजून जे आपण कर्म करतो, जाणून बुजून आंधळा होशी पदोपदीचे दुःख भोगीशे, असे महात्मे संत महात्मे सांगतात. म्हणून जाणून बुजून माणसांना अज्ञान होऊ नये असे या ठिकाणी सांगतात.
सर्प पांचोळी टाकून जाये ते वायूने हालू चालू लाये, देवी मुक्ताचा देह राये कर्म वर्तता याहो.
जसा सर्पाला कात येते महाराज, कात आल्यानंतर सर्पाने कात टाकल्यानंतर पुन्हा नवा सर्प होते. त्याप्रमाणे अविद्येचे आपण कात टाकल्यानंतर आपण सुद्धा नवे होऊ शकता. म्हणून या ठिकाणी सांगतात की जसा साप जो कात टाकून देतो त्याप्रमाणे आपणही हे माया अविद्या रूपी असणारी हे आपण टाकून द्यावी, तरच आपल्या जीवाचं सोहित होते असे संत महात्मे सांगतात.
जैसे गळीत पत्र वाऱ्याने चळे, तैसे देह चाले प्रारब्धा मिळे, परी सकल्पाचे विटाळे नातळे ज्ञानी आपयो.
जसं काय झाडाचे पानं सुद्धा वाऱ्यानं हलत असतात, तसा देह असणारा आपल्या ह्या आत्म्यामध्ये असणारा जो प्राणवायू आहे, या प्राणवायूमुळे आपला देह सुद्धा चालत असतो. म्हणून अशी देहाची अवस्था आहे. म्हणून या सृष्टीमध्ये जे जे काय निर्माण भगवंतानं केलंय ते बरोबरच केलेलं आहे असे या ठिकाणी सांगतात.
वृक्षे समूळ छेदिलिया जाये, सारद्रता जैसे ही राये, तैसे अविद्यासी देह राये प्रारब्धावरी पय हो.
आता अविद्यारूपी देह प्रारब्धानुसार म्हणजे आपल्या कर्मानुसार जे काही गोष्टी असतात ते शिल्लक राहत असतात. पूर्वजन्मीचे पापे येतात रोगाच्या रूपे, पहिल्या जन्मामधले कर्म या जन्मात भोगावे लागतात आणि या जन्मामध्ये केलेले जे काही चांगले कर्म आहेत ते पुढच्या जन्माचा आरंभ होय. म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात की बाबा जैशी तिथे आहे तैशा परी राहे, संचित पाहे कौतुकाचे, म्हणून या ठिकाणी निरूपण करतात.
देह आचरे सकळ कर्म अथवा तटस्थ राहे का निभ्रम, ते प्राचीन परिमाण कर्म तदानुरूप पये.
देह रूपानं अनेक प्रकारचे कर्म आपण करत असतो, पण चांगले कर्म आणि वाईट कर्म हे माणसालाच कळत असतात, बाकी कोणाला कळत नाही. म्हणून कर्म हे होतच असतात. देह रूपाला आल्यानंतर कोणी देह रूपाला येऊ द्या, त्याला हे कर्म मागी लागलेच असतात. म्हणून कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचनम, जसं भागवतगीतेमध्ये सांगतात, कर्म करत राहा आणि त्याचं फळ देव देत राहतात, पण कर्म करत असताना चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या जीवाचं सोहित होईल असं बोलतात.
जेथे बाधे बाधता फिटली, समूळ अविद्या मिटली, तेने निर्विकल्पता झाली समाधी जैसी हो.
अविद्यारूपी अज्ञानपणा निघून गेल्यानंतर ज्याप्रमाणे लोखंडाला परीस लागल्याबरोबर जसं लोखंड सोनं होत असते, त्याप्रमाणे अज्ञान नावाची दशा संज्ञानाने निघून जात असते. म्हणून संज्ञान अंगी आल्यानंतर, ज्ञान अंगी आल्यानंतर अज्ञान हे उरत नाही, केवळ आणि निवळ शिल्लक राहिलेली वस्तू ते म्हणजे आत्मज्योत आहे असे या ठिकाणी सांगतात.
ऐसा ज्ञानी जो सर्वथा, तो भोग भोगोनी अभोक्ता, सकळ कर्मी अकर्ता तोची होय निश्चयी.
असोनी संसारी जीवा वेगू धरी, वेदशास्त्र निवारी बाहे सदा. संसारात असून नसल्यासारखं असावं असं या ठिकाणी सांगतात. जसं पाण्यामध्ये कमलपत्र असते पण त्याला पाण्याचा किंचितही स्पर्श होत नाही, त्याप्रमाणे आपण या संसारामध्ये या जीवनामध्ये वावरत असताना आपण सगळं काय आपल्याला ओळखू आलं की हे सगळं काय दृश्य, हे बाजार नाशिवंत पसारा, आपुल्या मनाचीच विचारा. बाळगीर महाराज म्हणतात विवेक जाणूनी सुखे संसार करा, आनंद हृदय धरा निरंतर. विवेक म्हणजे ज्ञान. ज्ञानाने विचार करून संसार कितपत खरा आहे आणि परमार्थ हा असणारा आपल्यासाठी काय आहे, म्हणून ह्या दोन्ही गोष्टी जाणून घेतल्यानंतर देहाची अवस्था राहत नाही. आपण जरी संसारामध्ये असलो तर कोण्याही संत महात्म्याने आपल्याला संसार सोडा असं सांगितलेलं नाही, काही ठेवून घेतलेलं नाही. अशी बुद्धी मानवाला दिली की या बुद्धीचा जर आपण वापर केला तर जगावर राज्य करू शकतो, एवढी ताकद भगवंताने आपल्याला दिलेली आहे. देवाने आपल्याकडे काहीच ठेवलेलं नाही, सगळं काही माणसाला दिलेलं आहे. मग देवाला मागायचंच काय शिल्लक आहे? म्हणून मागायचं काहीच नाही. निष्काम होऊन भगवंताची भक्ती करा, नामस्मरण करा आणि याच्यामध्येच भगवंत आहे असं बोलतात.
लवण मिळताची या सागरी, दुजेपणा नवरे यावरी, जळमळ होनिया निर्धारी, ठाव नाही द्वैताचा हो.
अहो नदी नाले होळ जेवढे काय असतील ते सगळे जर सागराला मिळाले तर ओळखू येतात का हो? ओळखू येत नाही. किती नद्या मिळाल्या त्या सागरात, किती जरी होळ मिळाले तर सागर हा सागर आहे. आनंद सागरी आहेत माझे गुरु, त्याचे चरण धरू वेळोवेळा. ज्ञान म्हणजे सागरासारखा आहे, भगवंत म्हणजे सागरासारखा आहे. सागरात कितीही पाणी जाऊ द्या, सागराचं पाणी चढणारे नाही आणि उतरणार नाही, अशी अवस्था भगवंताची आहे. म्हणून ज्ञान हे भगवंताचं दुसरं स्वरूप आहे बाबा, असं या ग्रंथामध्ये सांगतात.
अविद्यांचा या नाश झाला, पर ब्रह्मरूप संचरिला, मी कोण या पदाला उरे नाही पै हो.
अज्ञानाचा नाश झाल्यावर मी कोण आहे निश्चित कळते. जोपर्यंत अज्ञान माणसाच्या अंगी आहे तोपर्यंत माणसाला मी कोण आहे, कुठून आलो आणि मला जन्मून किती वर्ष झाले, किती वर्ष मागे झाले, किती पुढे राहिले याचं सुद्धा त्याला भान राहत नाही. जेव्हा अवस्था माणसाची बिकट होते, जेव्हा इंद्रिय क्षीण होतात, तेव्हा मात्र तो शोधामध्ये लागतो, पण वेळ गेलेली असते. म्हणून बाळगीर महाराज सारखे संत महात्मे सांगतात, काळ उभा आहे उशाची येऊनी पाये पसरुनी काने जावे. काळ म्हणजे वेळ, वेळ म्हणजे टाइम, टाइम म्हणजे आपलं आयुष्य. आयुष्य मोलाचे वेचिले संसारी, येऊन शरीर हित काय, येऊन नामासाठी करिता चवटी, शेवटी मसनवटी जाणे लागे. असे संत महात्मे आपल्याला वेळोवेळी उदाहरण देतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचं अज्ञान गेलं आणि सज्ञानाची दशा प्राप्त झाली. आता शिल्लक काही उरलेलं नाही. ज्याप्रमाणे कापुराला अग्नी लावल्यानंतर शिल्लक काही राहत नाही, तशी अवस्था त्या सज्ञानाची होते म्हणून या ठिकाणी सांगतात.
तैसा गगने वायू विरे, तेथीच विचरे निर्धारे उत्पत्ती तयाची कोण प्रकारे ते कोणासी कळे ना हो.
आता जसा हवा आहे, वारा आहे, सगळीकडे वारं पसरलेलं आहे. आता हवा आहे हे खरं आहे, आहे म्हणलं दाखवा म्हणलं दाखवू शकता का आपण? दाखवू शकत नाही. बरं नाही म्हणायला जावं तर आहे. नवे होय दोन्ही जाय कोण गुण वर्णिती, वेदहीन शास्त्रहीन शेषहीन रिगती, नसोनिया अससी असोनिया नससी सर्वातळी व्यापक, देह नव्हे रूप नव्हे.
जय.
अमृत पाजून या श्रवणे सहज दृष्टी झाली म्हणून निज ध्यास निषदिने साक्षात्कार तत्क्षणी निर्गुण सगुणात आणले सगुण निर्गुण मिळविले पावन भक्ती पायाचे ववाळू देव कायाची आरती ब्रह्मानंदाची
अनाथ नाथा सद्गुरुचे, आरती ब्रह्मानंदाचे, अनाथ नाथा सद्गुरुचे.
गुरुविन सापडना सोय करिता नाना उपाय परिते असाध्येची होय सर्व साय गुरुराय घातले
दाविला प्रकाश त्रिभुवनी,
ओवाळू जीव कायाची
आरती प्रेमानंदाचे, अनाथ नाथा सद्गुरुचे, आरती प्रेमानंदाचे, अनाथ नाथा सद्गुरुचे.
सद्गुरु माय
तुझ विन कोणी नाही साय, क्षणभंगुर देहाय,
व्यर्थ काळ घालू नये. दास शरण गेला वलकरी मस्तक देवीला, तरणे भ्रांती प्रपंचाची आवडी मूळपीठ राहण्याची.
आरती
अनाथ नाथा सद्गुरुचे,
आरती ब्रह्मानंदाचे, अनाथ नाथा सद्गुरुचे.
उठा उठा सगळी
आता करू आरती, गुरुला करू आरती. 33 कोटी देव, 33 कोटी देव गुरुला भावे वाळते. सूर्य तारांगणा लावल्या ज्योती, गुरुला लावल्या ज्योती. आनंद शक्त्या मिळून, आनंद शक्त्या मिळून गुरुला भावे वाळते. उठा उठा सगळी गाथा करू आरती, गुरुला करू आरती. 33 कोटी देव, 33 कोटी देव गुरुला भावे वाळते. नायक स्वामी सद्गुरुदायक, स्वामी सद्गुरुदायक. हरे हरे ब्रह्मादिक, हरे हरे ब्रह्मादिक तयाचे केले बालक. उठा उठा सगळे गाथा करू आरती, गुरुला करू आरती. 33 कोटी देव.
33 कोटी देव गुरुला भावे ओवाळते. स्वामी म्हणे करू आरती, गुरुला करू आरती. सद्गुरु कृपा झाली, सद्गुरु कृपा झाली, दत्त चरणा वंदिते. 33 कोटी देव, 33 कोटी देव गुरुला भावे ओवाळते. प्रेमाच्या ज्योती नित्य हा प्रकाश उजळल्या ज्योती.
भक्तजन आनंद जते.
आनंदाचा मेळा तो आनंदाचा मेळा प्रेमे. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सगळ्या अक्षय प्रदीपा, जय देव जय. सर्वाघटी आनंद सर्वाचे सार, आकार निराकार पराम माया चैतन्य रचला संसार, पिंडे हा ब्रह्मांड हा पिला. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा साक्ष प्रदीपा, जय देव जय. द्वैत ब्रह्मा मायेचे सकळ नित्य प्रपंच जैसे प्रगटाळ संसार भ्रांतीचे पडळ, आत्माराम शरण आत्माराम शरण प्रभू. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा रे साक्ष प्रदीपा, जय देव. श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
देवासी प्रसाद मागे स्वामीजी, मी मोठा पापिया मजला.